नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण सिंधु खोरे आणि हडप्पा संस्कृतीविषयी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हडप्पा संस्कृतीचा सर्वाधिक मान्यता प्राप्त काळ कोणता आहे? इसवी सन पूर्व दोन हजार पाचशे, इसवी सन पूर्व सतराशे पन्नास. सिंधू खोऱ्याच्या संस्कृतीमध्ये घोड्याचे अवशेष कोठे मिळाले? सुरकोतडा. सिंधू खोरे स्थळ कालीबंगन कोणत्या राज्यात आहे? राजस्थान. हडप्पा संस्कृती कोणत्या युगातील होती? कांस्य युग. हडप्पा काळात मुद्रा बनवण्यासाठी कोणत्या पदार्थाचा उपयोग केला गेला? सेलखडी. हडप्पा संस्कृतीचे प्रचलित नाव काय आहे? सिंधू खोऱ्याची संस्कृती. हडप्पा संस्कृती कशासाठी ओळखली जाते? शहर नियोजनासाठी. हडप्पामध्ये जल प्रबंधन प्रणालीचा शोध कोठे लागला? धौलवीरामध्ये. हडप्पा संस्कृतीचे पत्तननगर बंदर कोठे होते? लोथलमध्ये. सिंधू संस्कृतीमध्ये घर कशापासून बनवले जात होते? विटेपासून. भारतामध्ये शोधलेले सर्वात पहिले शहर कोणते होते? हडप्पा. हडप्पा संस्कृतीचा सर्वप्रथम शोधकर्ता कोण होता? दयाराम साहनी. हडप्पा संस्कृतीचा शोध कोणत्या वर्षी लागला? एकोणीसशे एकवीस. कापसाचे उत्पादन प्रथम सिंधू क्षेत्रात झाले. त्याला ग्रीक व युनानच्या लोकांनी कोणत्या नावाने पुकारले? सिंडन. मोहेंजोदडोला आणखी कोणत्या नावाने ओळखले जाते? मृतदेहांचा ढिगारा, मृतांचा डोंगर. हडप्पा संस्कृतीत मातीच्या भांड्यांवर सामान्यतः कोणत्या रंगाचा उपयोग केला होता? लाल. भारतामध्ये चांदीच्या उपलब्धतेची पुरातन साक्ष कोठे मिळाली? हडप्पा संस्कृती. सिंधू संस्कृती कशाशी संबंधित आहे? आद्य ऐतिहासिक युग. हडप्पाकालीन स्थळांमध्ये कोणता धातू मिळाला नाही? लोह. स्वातंत्र्योत्तर भारतात कोणत्या राज्यात सर्वाधिक हडप्पाकालीन स्थळांचा शोध लागला? गुजरात. हडप्पा संस्कृतीतील लोकांची सामाजिक पद्धती कशी होती? उचित समतावादी. हडप्पा संस्कृतीतील कोणत्या ठिकाणच्या घरामध्ये विहिरीचे अवशेष मिळाले? मोहेंजोदडो. सिंधू संस्कृतीमध्ये बाह्य स्नानगृह कोठे मिळाले? मोहेंजोदडो. सिंधू खोरे संस्कृतीमध्ये कोणत्या प्राण्याचे अवशेष मिळाले नाही? सिंह. हडप्पा संस्कृतीमध्ये अंतर्गत नांगराने शेत नांगरल्याचा पुरावा कोठे मिळाला? कालीबंगा.
हडप्पा संस्कृती ठिकाण लोथल कोठे आहे? गुजरात. हडप्पा संस्कृतीतील कोणते शहर तीन भागांमध्ये वेगळे होते? धौलावीरा. धौलावीरा कोणत्या राज्यामध्ये आहे? गुजरात. हडप्पा संस्कृतीच्या माहितीचा मुख्य स्रोत कोणता होता? पुरातात्विक खोदकाम. हडप्पा संस्कृतीतील कोणते अवशेष रहिवाशांच्या संस्कृतीच्या माहितीचे मुख्य स्रोत होते? भांडी, दागिने, हत्यारे व अवजारे. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.